संत तुकाराम महाराजांची पालखी आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यात दाखल झाली आहे. वारी मार्गावरून लाखो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात चालताना दिसतात. अवघ्या पंचक्रोशीतील चोहीकडे हरिनामाचा गजर सुरू आहे. ठिकठिकाणी भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम सुरू आहे. एकादशीच्या दिवशी राज्यभरातून आलेले पालखी सोहळे, दिंड्या, भाविक दिवसभर नगर प्रदक्षिणा करत असल्याचं दिसून येत आहे. यावेळी पिंपरी येथून प्रदक्षिणा मार्गावर भाविकांची अलोट गर्दी झाली होती. माऊली माऊली पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम ज्ञानोबा तुकोबा एकोबा असा जयघोष ठिकठिकाणी ऐकू येत आहे. डोक्यावर तुळशी घेतलेल्या महिला, गळ्यात वीणा, टाळ, पखवाज अडकवलेले भाविक सर्वत्र दिसतात. सर्वांच्या मुखात हरिनाम होतं. परिसरातील वातावरण भक्तिमय झालं होतं. वारकऱ्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रोत बसून भजनावर ठेका धरला होता. मेट्रो स्टेशन वारकऱ्यांनी गजबजलं होतं. दरम्यान यंदा वारी हायटेक झाली, त्यासोबत वारकरी देखील हायटेक झाल्याचं पाहायला मिळालं. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही पिंपरी संत तुकाराम नगर येथे वारकरी बंधूंना अल्पोहार आणि वारकरी बंधूंना मेट्रो सफर घडवण्याचं काम त्यांच्या हातून घडलं.